संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय ते म्हणजे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाकडे, कारण हा एक लक्षवेधी असा मतदारसंघ आहे. कारण या मतदारसंघामध्ये विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे हे युतीकडून उमेदवार आहे, तर आघाडीकडून संग्राम जगताप हे या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. खरं तर ही राज्यामधील एक तुल्यबळ अशी लढत आहे, कारण या ठिकाणी सुजय विखे यांना आघाडीकडून उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे आणि यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांची गोची झाली होती. त्यामुळे राज्यातील अत्यंत लक्षवेधी लढत म्हणून या लढतीकडे पाहिलं जात आहे. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली होती, त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सभा घेतलेला आहे. आघाडीकडून या ठिकाणी शरद पवार यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांनी सभा घेतल्या, आरोप प्रत्यारोप झाले, विकासांवरती झालं, नंतर इथल्या काय गुन्हेगारी त्याच्यावरती चर्चा झाल्या आणि आता खऱ्या अर्थानं मतदानाला सुरुवात झालेली आहे. सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे. नागरिक या ठिकाणी मतदान करत आहेत आणि उत्साहाचं वातावरण आपल्याबरोबर सगळे. हा काका, काय सांगाल तुम्ही सकाळ सकाळी मतदानाला आलात?
हो, सकाळ सकाळ आलं म्हणजे थोडं शांत वातावरण बी राहतं, नंतर त्रास बी नाही. दुपारी ऊन बी फार जोरात आहे, तर सकाळ सकाळ मतदान करून निघून जावं या हिशोबाने सकाळ सकाळ आलेलो आम्ही.
काका, तुम्ही मतदान केलेलं आहे, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती आता सध्याला तर सकाळी सकाळी थोडी गर्दी कमी आहे, गार वातावरण आहे, त्यामुळे आम्ही सकाळी सगळे आलो.
युवा मतदार सुद्धा आहेत आपल्या बरोबर, ते तू सांग, आज मतदान केलेलं आहे, काय उत्साह आहे तरुणांमध्ये?
आता मी तर फर्स्ट टाइम वोटर होतो, मला तर लय प्राऊड फील होतंय की आज माझ्या अहमदनगर जिल्ह्याच्या विकासासाठी आणि चांगलं काम व्हावं यासाठी मी एक चांगल्या उमेदवाराला मत दिलं, त्याबद्दल मला फार मनापासून असा अभिमान वाटतंय आणि खूप असं चांगलं वाटतंय.
अगदी उत्साह हा आणखी वाढत जाणार आहे.
फर्स्ट वोटिंग होती माझी आज.
आणि पांडुरंग, आपण तुमच्याकडे पुन्हा येऊयात आणि एक छोटासा ब्रेक घेऊयात.
खरं तर या तरुणांना
ब्रेक नंतर औरंगाबादमध्ये सुद्धा जाणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.